लाडक्या बहिणींकरिता अतिशय चांगली गुड न्यूज या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सहावा हप्ता जमा करण्यात येत आहे आणि पैसे वाटपाची सुरुवातसुद्धा झालेली आहे. सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्र राज्यातून दोन कोटी चौतीस लाख महिलांना नोव्हेंबरपर्यंत योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. या दोन कोटी चौतीस लाख महिलांपैकी सत्तर ते ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमासुद्धा करण्यात आलेला आहे आणि या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे योजनेचे जमा झालेले आहे. डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये या महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे आणि उर्वरित महिलांच्या खात्यातही पैसे टाकणे सुरू आहे. दोन ते तीन दिवसामध्ये सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये दोन तीन दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर विधानसभेचे इलेक्शन झाले आणि तेव्हापासून सर्व महिलांना प्रतीक्षा होती की आपल्या डिसेंबर महिन्याचे पैसे कधी आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर सर्व महिलांची प्रतीक्षा समाप्त झालेली आहे आणि पैसे योजनेमार्फत सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. सत्तर ते ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमासुद्धा झालेले आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना डिसेंबरचे पैसे तर मिळतच आहे आणि अजून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांकरिता याच्यापेक्षाही मोठी गुड न्यूज केंद्र सरकारने दिलेली आहे. तर ते काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेचा लाभ मिळालेला नाही, म्हणजेच योजनेमार्फत पैसे आलेले नाही, बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे, काही महिलांचे अर्ज अप्रूव्हलसुद्धा आहे, परंतु योजनेमार्फत पैसे मिळालेले नाही, त्या महिलांविषयी काय माहिती आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण माहिती आहे. या चॅनलवर नेहमी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहते. पुढेही तुम्हाला नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यामध्ये झालेली आहे आणि जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे पैसे योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व महिलांना मिळालेले आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत साडेसात हजार रुपयाचा लाभ योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांना मिळालेला आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ ऑक्टोबरपर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना योजनेमार्फत लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दोन कोटी चौतीस लाख महिलांना मिळालेला आहे. आणि ज्या महिलांनी बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे, परंतु अद्याप त्यांना पैसे मिळालेले नाही, म्हणजेच योजनेमार्फत एक महिन्याचे पैसेसुद्धा त्यांना मिळालेले नाही, अशा बारा लाख महिलांनासुद्धा योजनेचे पैसे मिळणार आहे. या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक नसल्याकारणाने पैसे आले नव्हते, परंतु आता ते कंप्लीट झालेले आहे आणि अशा या बारा लाख महिलांनासुद्धा योजनेमार्फत आता त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात येत आहे. काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा टाकण्यात आलेले आहे आणि उर्वरित सर्व महिलांच्या बँक खात्यात दोन ते तीन दिवसामध्ये पैसे येऊन जातील. म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना पैसे वाटप पूर्ण होणार आहे. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे पैसे मिळालेले आहे, त्या महिलांना डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये त्यांच्या बँक बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. काही महिलांचा बाकी आहे, म्हणजेच ज्या ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे आले नसतील त्यांनासुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये दोन ते तीन दिवसात पैसे जमा होऊन जातील. आता काही महिला अशासुद्धा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे, परंतु योजनेचे पैसे मिळालेले नाही. काही महिला अशा आहे की त्यांचे अर्ज त्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, परंतु पैसे आलेले नाही. तर सर्व महिलांच्या अर्जाची छाननीचे काम पूर्ण झालेले आहे आणि आता या योजनेमध्ये म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांना पैसेच मिळालेले नाही त्या महिलांना जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पंधराशे परमा अधिक डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे नऊ हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात टाकण्यात येत आहे आणि काही महिलांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यातसुद्धा आलेले आहे. यामध्ये आता अजूनही जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, योजनेमार्फत पैसे आले नाही, तर तुम्हाला एकच काम करायचे आहे, आपल्या बँक खात्याचे स्टेटस चेक करायचे आहे. आधार लिंकिंग तुमचा बँक खात्याला आहे की नाही हे पाहणे गरजेचे आहे, कारण आधार लिंकिंग नसल्याकारणाने बऱ्याच बहिणींचे पैसे योजनेमार्फत त्यांच्या बँक खात्यात जमा करता येत नाही. योजनेचे पैसे डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येत आहे आणि बॅ डी बी टीद्वारे पैसे टाकण्याकरिता तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. आता विधानसभा इलेक्शनच्या आधी महायुती सरकारने म्हटले होते की आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना वाढवून देणार आहोत. आणि महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आले तर डिसेंबर महिन्याचे पैसे जे आहे ते आम्ही पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना सर्व बहिणींना देणार आहोत. परंतु डिसेंबरचा हप्ता हा पंधराशे प्रमाणेच बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. तर वाढीव सहाशे रुपयाची रक्कम म्हणजेच पंधराशे वरून एकवीसशे रुपये महिना महिलांना कधी मिळणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि यापेक्षाही मोठी गुड गुड न्यूज लाडक्या बहिणींकरिता आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, विधानसभा इलेक्शनच्या आधी महायुती सरकारने म्हटले होते की पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. परंतु हा वाढीव एकवीसशे रुपये महिना सर्व लाडक्या बहिणींना मार्चच्या नंतर मिळणार आहे. म्हणजेच एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये महिना देण्यात येणार आहे. मार्चपर्यंत पंधराशे रुपये याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना पैसे देण्यात येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आणि याच्याहीपेक्षा मोठी गुड न्यूज लाडक्या बहिणींकरिता अशी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहे त्यांना केंद्र सरकारने मोठी गुड न्यूज दिलेली आहे. केंद्र सरकारमार्फत पी एम आवास योजनेचा लाभ या ठिकाणी महिलांना मिळणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहे त्यांना पी एम आवास योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता केंद्र सरकारद्वारे स्वतःचे घर देण्यात येणार आहे. अशीच माहिती तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.